महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे येत्या शुक्रवारी 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता पंढरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. पंढरपूर टेंभुर्णी पुणे रोडवरील करकंब येथे पंचतारांकित अशा हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि हॉटेल श्रेयस रेस्टॉरंट या उद्योग व्यवसायाचं उद्घाटन माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. माझी सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनी यांना विनंती आहे की अतिशय तातडीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्यामुळं अनेकांपर्यंत निमंत्रण पोहोचू शकत नाही, तरी सर्वांनी हेच निमंत्रण समजून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आव्हान, अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना करत आहे.
बापू, या हॉटेलमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत?
या हॉटेलमध्ये पंचतारांकितला साजेशा अशा सर्व सुविधा आहेत. या ठिकाणी सूट रूम्स आहेत, एक्झिक्युटिव्ह रूम्स आहेत. या ठिकाणी 3500 स्क्वेअर फुटाचा बँकेट हॉल आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, 25,000 स्क्वेअर फुटाचा या ठिकाणी लॉन आहे. पंचतारांकित हॉटेलला साजेसं असं या ठिकाणी जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग पूल आहे. प्रशस्त अशा पार्किंगची व्यवस्था आहे. वेगवेगळ्या प्रकारचं जेवणाची सोय या ठिकाणी आहे.